भगवान का मिलता है। तेरा पता नहीं लगता भगवान का मिलता है। कान्हैया रे, कान्हैया रे, कान्हैया रे, जग दे दे। कान्हैया रे, कान्हैया रे, कान्हैया रे, जग दे दे। देई भेटी, देई भेटी, देई भेटी, देई भेटी एक वेळा कान्हैया रे, कान्हैया रे, कान्हैया रे, जग दे दे. तू एकदा गेल्यावर, हा? तू एकदा गेल्यावर तुला कुठं शोधणार देवा आम्ही पुन्हा? बोला. तो मज व्हावा, तू मज व्हावा, वेळोवेळा व्हावा. तू पाहिजे. काय करायचं त्या राज्याला? याला म्हणतात उचित मागणं. देवाकडे जाऊन देवाला मागणं याला म्हणतात उचित मागणं. देवा बराच वेळ झाला, अर्धा तास झाले तू मागा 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 म्हणायला लागला. आता तुला वेटिंगवर ठेवत नाही. तुला द्यायचं असेल तर हेच दे.
हे जी दान
टाळी वाजवा, टाळी बूढ़े की झलक सबसे अलग. प्यार हमारा. हा लक्षात. हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, तुझा विसरण. काय कडक आवाज हो, जोरदार काय आवाज, जोरदार. उगाच विदर्भ कोपऱ्या थोडं म्हणलं महाराज, आहे का नाही? लय लक्ष द्या. येते दान देगा देवा, तुझा विसरण व्हावा. आपण देवाकडे गेल्यावर काय मागू? हेची दान देगा देवा, शेजाऱ्याला रोग व्हावा, त्यात त्याचा गाठा निघावा आणि त्याचा बंगला माझा व्हावा. बोला गजानन महाराज की जय. आपण देवाकडे गेल्यावर असंच मागू, देवा माझं चांगलं नाही झालं तर चालेल, पण शेजाऱ्याचं चांगलं होता कामा नाही. एक वाक्य बोलतो, दुसऱ्याच्या सुखानं माणसं जेवढे दुःखी होतात ना तेवढं स्वतःच्या दुःखानं होत नाही. दुसऱ्याचं सुख पाहून दुःखी होणारे माणसं जगात जास्त सापडतील आपल्याला. आणि एक बोलू, ज्याला दुसऱ्याच्या सुखात दुःख होतं ना त्याला जीवनात वेगळं दुःख शोधण्याची गरज नाही, आणि ज्याला दुसऱ्याच्या